ताहाराबाद पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ताहाराबाद बसस्थानकात दररोज लांब मध्यम पल्ल्याच्या एस टी महामंडळाच्या अनेक बसेस येऊन थांबा घेत असतात. या बसस्थानकात तीन चार जिल्ह्यातील तसेच गुजरात राज्यातील असंख्य एस टी बसेस रात्रंदिवस येऊन थांबा घेत असतात. लांब पल्ल्याच्या एस टी बसेसमधील प्रवासी नाश्ता लघुशंकेसाठी जात असतात. पण या बसस्थानकात प्रसाधन गृहाची सोय नसल्याने महिला प्रवाशांना गेल्या अनेक दिवसांपासून मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रसाधनगृह नसल्याने महिलांना, लहान मुलांना लघुशंकेसाठी नाईलाजाने झाडांचा आडोशाला जावे लागत आहे. एका बाजूला शासन मोठा गाजावाजा करून लाडकी बहीण म्हणून महिलांची आळवणी करत आहे, तर दुसऱ्या बाजूला महिलांसाठी साधी सार्वजनिक प्रसाधनगृह उभारली जात नसल्यानं महिला प्रवासी वर्गामध्ये नाराजीचा सूर पसरलाय. नवीन स्वच्छतागृह बांधकाम होत नसल्यानं या ठिकाणी महिलांची कुचंबणा होत आहे. संबंधित परिवहन विभागाला, सटाणा विभाग प्रमुखांना वारंवार लेखी तोंडी निवेदन देऊनही अद्यापपर्यंत त्याची कोणतीही दखल घेतली जात नाही. महिला वर्गाची होणारी कुचंबणा पाहता ताहाराबाद बस स्थानकात योग्य नवीन महिलांना शौचालय, स्वच्छतागृह होणं गरजेचं आहे, अशी मागणी सर्व प्रवासी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांनी केली आहे. प्रतिनिधी भैयासाहेब माने, सटाणा.
ताहाराबाद सटाणा पिंपळे राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून महिला स्वच्छतागृह नाही आहे. इथं अनेक जिल्ह्यांच्या, गुजरात राज्याच्या रोजच्या दीडशे ते दोनशे बसेस या स्थानकात येतात, इथं हॉल्ट घेतात नाश्ता पाण्यासाठी. शेकडो महिलांना इथं स्वच्छतागृह नाही आहे, त्यांना उघड्यावर जावं लागतं. ही लाजीरवाणी बाब आहे. महाराष्ट्र शासन जर सगळ्या महिलांना आपल्या लाडक्या बहिणी म्हणत असेल तर या महिलांकरता स्वच्छतागृह बांधावे. आम्ही असे आज निवेदन ताहाराबाद सर्व मित्र मंडळी ग्रामपंचायत यांच्या मार्फत बस स्थानक प्रमुख यांना देण्यात आलेलं आहे. तसंच सटाणा राजेंद्र आहिरे यांना सुद्धा देण्यात आलं आहे. तरी प्रशासनाने, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताहाराबाद येथे नवीन महिला बस स्वच्छतागृह बांधावे अशी सर्वांनी मागणी केली आहे. येथे आम्ही पुढे आंदोलन करू, रास्ता रोको करू, हा प्रश्न मार्गी लावू. तरी आमचे लोकप्रतिनिधी आमदार साहेबांनी अडीच कोटी रुपये देऊन बस स्थानकाला वाढीव मंजुरी दिली आहे. त्यांनी या प्रश्नी लक्ष घालून सर्वात अगोदर ताहाराबाद येथे स्वच्छतागृह महिलांसाठी बांधावे ही विनंती. काय रे?